महाविद्यालयीन तरुणाईच्या कलागुणांना वाव देणाऱ्या पुरुषोत्तम करंडक आंतर महाविद्यालयीन एकांकिका स्पर्धा Kolhapur आत पार पडल्या. या स्पर्धेच्या प्राथमिक फेरीत सव्वीस संघांचा सहभाग होता. एकांकिकेच्या माध्यमातून सामाजिक राजकीय मुद्दे आणि भावनिक कंगोरे यावर प्रभावी भाष्य करण्यात आलं. गेल्या दोन दिवसात एकापेक्षा एक आशयघन एकांकिका सादर झाल्या. आज सायंकाळी एकांकिका स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा पार पडला. त्यामध्ये Kolhapur आतील देशभक्त रत्नाप्पा कुंभार कॉलेज संघाच्या एकांकिकेनं प्रथम बक्षीस मिळवलं. पुण्यातील महाराष्ट्रीय कलोपासक संघ, Kolhapur आतील गायन समाज देवर क्लब, शिवाजी विद्यापीठाचा संगीत आणि नाट्यशास्त्र विभाग यांच्या वतीनं गोविंदराव टेंबे रंगमंदिरात पुरुषोत्तम करंडक एकांकिका स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत सव्वीस महाविद्यालयीन संघाचा सहभाग होता. शनिवारी सकाळच्या सत्रामध्ये इचलकरंजीतील व्यंकटेश महाविद्यालयानं मागे वळून बघू नकोस ही एकांकिका सादर केली, तर विवेकानंद कॉलेजनं लेबल नावाची एकांकिका सादर केली. सायंकाळच्या सत्रात D Y Patil engineering college, साताऱ्यातील कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज, नागठाणेमधील आर्ट्स अँड कॉमर्स महाविद्यालय, बेळगावमधील गोविंदराव सक्सेरियन विज्ञान महाविद्यालय, ईश्वरपूरमधील राजाराम बापू अभियांत्रिकी महाविद्यालय यांनी सादर केलेल्या एकांकिकांना प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तर आज न्यू कॉलेज, आजरा महाविद्यालय, भारती विद्यापीठ अभियांत्रिकी महाविद्यालय, Shahaji law college, commerce college यांनी एकांकिका सादर केल्या. महाविद्यालयीन स्तरावर पुरुषोत्तम करंडक एकांकिका स्पर्धेला मानाचं स्थान आहे. Kolhapur आतील प्राथमिक फेरीमध्ये देशभक्त रत्नाप्पा कुंभार कॉलेज ऑफ कॉमर्स संघाच्या ग्वाही एकांकिकेनं प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक नागठाणेच्या आर्ट्स कॉमर्स अँड सायन्स कॉलेजच्या संघाच्या सोयरीक या एकांकिकेला, तर तृतीय क्रमांक शिवाजी विद्यापीठाच्या तंत्रज्ञान अधिविभाग संघाच्या अ युसलेस जिनियस एकांकिकेला मिळाला. याशिवाय सर्वोत्कृष्ट प्रायोगिक एकांकिकेचं बक्षीस शिवाजी विद्यापीठाच्या संगीत आणि नाट्यशास्त्र विभागाच्या संघानं सादर केलेल्या अस्तित्व या एकांकिकेला मिळालं. सर्वोत्कृष्ट विद्यार्थी दिग्दर्शक म्हणून देशभक्त रत्नाप्पा कुंभार कॉलेजच्या अभिषेक हिरेमठ स्वामीला, सर्वोत्कृष्ट विद्यार्थी लेखक म्हणून राजाराम बापू अभियांत्रिकी कॉलेजच्या श्रुती साळुंखेला, सर्वोत्कृष्ट अभिनयाचं बक्षीस कॉमर्स कॉलेजच्या अक्षता बारटक्के हिला, तर सर्वोत्कृष्ट वाचिक अभिनयाचं बक्षीस कॉमर्स कॉलेजच्या पार्थ पाटणे यानं पटकावलं. अभिनयाचं मुलींचं बक्षीस सांगलीच्या चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाच्या स्वरा जोग हिनं, तर अभिनय नैपुण्य अभिनेता म्हणून नागठाणेच्या हर्षवर्धन भोसलेनं बक्षीस मिळवलं. त्याशिवाय उत्तेजनार्थ अभिनयाची पारितोषिकं श्रावणी मारकड, आदित्य सुतार, सोनाली मुसळे, अभिषेक हिरेमठ स्वामी आणि संयोगिता चौधरी यांच्यासह स्पर्धेतील विजेत्यांना ज्येष्ठ रंगकर्मी संजय हळदीकर, देवल क्लबचे अध्यक्ष व्ही बी पाटील, शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव व्ही एन शिंदे यांच्या हस्ते देण्यात आली. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून अनिरुद्ध दिंडोरकर, गोपाळ जोशी आणि ज्ञानेश मुळे यांनी काम पाहिलं, तर Rajan Thakur Desai, doctor Vinod Thakur Desai, R J Manish Apte यांनी संयोजन केलं.